संतोष देशमुख हत्या प्रकरणाला दोन महिने लोटले तरी कृष्णा आंधळे मात्र पोलिसांना का सापडत नाही? तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. ह्या हत्या प्रकरणामधील आठ आरोपींना पकडण्यात आले असून ह्यातील मुख्य आरोपी म्हणून कृष्णा आंधळे जो आहे तो अद्यापही फरार असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. ह्या हत्या प्रकरणाला जवळपास दोन महिने लोटले आहेत तरी अद्यापही कृष्णा आंधळे ना सी I डीतील अधिकाऱ्याच्या हाती लागला आहे ना तपास यंत्रणेच्या हाती. मात्र कृष्णा आंधळे हा दोन महिन्यापासून नेमका कुठे फरार आहे असं देखील आता प्रश्न सर्वसामान्य नागरिकातून उपस्थित केला जात आहे. ह्याचबरोबर आष्टी मतदारसंघाचे आमदार असलेले सुरेश धस यांनी कृष्णा आंधळेविषयी बोलताना सांगितले आहे की कृष्णा आंधळे हा परराज्यामध्ये कुठेतरी असल्याचे सांगितले जात आहे. मात्र कृष्णा आंधळेंना फरार करण्यामध्ये या आकाच्या आकाचाच हात असल्याचा देखील आरोप सुरेश धसांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना केलेला आहे. दोन महिने लोटत आले तरी बी कृष्णा आंधळे का सापडत नाही असा देखील सवाल ह्या निमित्ताने सुरेश धसांनी देखील उपस्थित केला आहे. तर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी देखील केज पोलिसावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहेत. कृष्णा आंधळेंना फरार करण्यासाठी केज पोलीसच अधिकारी हे जबाबदार आहेत असा आरोप देखील धनंजय देशमुख यांनी देखील प्रसारमाध्यमाशी बोलताना केलेला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपीच्या यादीमध्ये नाव येते ते म्हणजे सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि कृष्णा आंधळे. मात्र विष्णू चाटे, सुदर्शन घुलेंना पोलिसांनी अटक केली आहे. मात्र कृष्णा आंधळे अद्यापही पोलिसांच्या हाती का लागत नाही? पोलीस यंत्रणाचा तपास कुठेतरी थंडावला आहे का असा देखील ह्या निमित्ताने आता प्रश्न उपस्थित केला जात आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपीसह मास्टरमाइंड कोण आहे हे किती दिवसानंतर समोर येईल हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.